मित्रांनो, मी काल माझ्या व्हॉट्सॲपवर एक स्टेटस शेअर केलेले होते. त्या ठिकाणी मी हे जे माझे हरित सेनेचे Certificate आहे मित्रांनो, हे शेअर केलेले होते. तर मला बऱ्याच मित्रांचे मेसेज येऊ लागले की हे जे आपले हरित सेनेचे प्रमाणपत्र आहे हे कसे मिळवावे आणि आपल्याला काय करावे लागेल हे मिळवण्यासाठी. तर ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. नमस्कार मी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये असलेले क्रोम ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर गुगल वेबसाईट उघडणार आहे. या ठिकाणी google.comवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सर्च करायचे आहे Harit Sena. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक पहिल्या नंबरला वेबसाईट येणार आहे. पहा, ग्रीन आर्मी registration, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक वेबसाईट ओपन होणार आहे. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर एक महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. ही स्टेप जर आपण मिस केली मित्रांनो तर तुमच्या Registration करण्याला काही अडचणी येऊ शकतात. पहा, आपल्या या ठिकाणी उजव्या कोपऱ्यावर एक आपल्याला बाण दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे एक मेनू ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला इथे जे दिसत आहे डेस्कटॉप साईट, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता या ठिकाणी Harit Sena Maharashtra नोंदणी, यावर आपल्याला जायचे आहे मित्रांनो. हा जो फॉर्म आहे हा पूर्णपणे भरायचा आहे. या ठिकाणी आपले पहिले नाव टाकायचे आहे, त्यानंतर आपले मधले नाव टाकायचे आहे मित्रांनो, त्यानंतर आपले आडनाव या ठिकाणी टाकायचे आहे, त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे, त्यानंतर आपला ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्याला हवा असेल तो पासवर्ड या ठिकाणी तुम्ही टाकू शकतात. पासवर्ड टाईप करताना लक्षात घ्या, त्या ठिकाणी काही अक्षरं असली पाहिजे, काही स्पेशल कॅरेक्टर असली पाहिजे आणि काही नंबर असली पाहिजे मित्रांनो. त्यानंतर लिंग पुरुष किंवा स्त्री, या ठिकाणी आपली जन्मतारीख आपण नोंदवायची आहे. हे सर्व नोंदवल्यानंतर खाली आपल्याला दोन बॉक्सेस या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला क्लिक करावे लागेल. त्यानंतर या बॉक्सेसवर आपल्याला क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली या ठिकाणी हा जो कॅप्चा दिसत आहे तो आपल्याला या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर नोंदणी या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली जी नोंदणी आहे मित्रांनो ती पूर्णपणे यशस्वी होईल. नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी खाली आपल्याला लॉग इनचा एक ऑप्शन दिसत आहे मित्रांनो. पहा, लॉग इनचा ऑप्शन, यावर क्लिक करायचे आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक वेबसाईट ओपन होईल. यामध्ये तुम्ही जो Registration करताना मोबाईल नंबर वापरलेला आहे त्या मोबाईल नंबरने आपण लॉग इन करू शकतो किंवा जे युजरनेम आपल्याला मिळालेले असेल त्या युजरनेम आणि पासवर्डने आपण लॉग इन करू शकतो. तर मी या ठिकाणी मोबाईल नंबरने लॉग इन करणार आहे. मोबाईल नंबर यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. नंतर नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपण Registration केलेल्या नंबरवर अशा पद्धतीचा एक OTP येईल मित्रांनो. तो OTP आपल्याला लॉग इनसाठी वापरायचा आहे. आता या ठिकाणी मी OTP भरत आहे. OTP भरल्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा दिसत आहे मित्रांनो. हा लाल रंगाचा कॅप्चा आपण या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर खाली लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक वेबसाईट ओपन होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला विविध पद्धतीच्या टॅब दिसत आहे. पहा, my profile, provisional certificate, plantation, nursery. त्यापैकी प्रोव्हिजनल Certificate या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपले जे Certificate आहे मित्रांनो ते येणार आहे. हे डाउनलोड करण्यासाठी आता महत्त्वाची स्टेप पहा मित्रांनो. वर या बटनावर क्लिक करणार आहे, डाउनलोड Certificate. यानंतर आपण PDF यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक डायलॉग बॉक्स ओपन होणार आहे. त्यावर आपल्याला डाउनलोड या बटनावर क्लिक करायचे आहे मित्रांनो. जर आपण कॅन्सल केले तर आपले Certificate डाउनलोड होणार नाही. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर आपले जे Certificate आहे ते डाउनलोड झालेले आहे आपल्या मोबाईलवर. तर अशा पद्धतीने आपण हे जे आपले Maharashtra हरित सेनेचे सदस्यत्व प्रमाणपत्र मिळवू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपले Certificate डाउनलोड झाल्यानंतर खाली कमेंट करा आपले Certificate डाउनलोड झाले की नाही. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला येणाऱ्या घंटीला वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.